मराठवाड्यामध्ये सध्या पाणी टंचाईच्या तीव्र झळा बसत आहेत. अशामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. पाण्याअभावी मोठ्या कष्टानं वाढवलेली मोसंबीची बाग करपल्यानं ती काढून फेकावी लागली. बागेचं नुकसान झाल्यानं हतबल शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे मदतीची मागणी केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 15,000 हेक्टरवर मोसंबीची बाग पाण्याअभावी आता संकटात आली आहे.
सध्या आपण छत्रपती संभाजीनगरच्या वडजी या गावामध्ये आहोत आणि या एका फळबागामध्ये आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात की ही मोसंबीची बाग आहे. आपण त्याला ही फळं लागलेली पाहू शकतात, मात्र ही जी फळं आहे ही पाण्याअभावी करपलेली आहे. फक्त या पिकासंदर्भातच नाही तर अनेक फळबाग मराठवाड्यातली अशा पद्धतीनेच पाण्याविना करपत आहे. हा संपूर्ण तुम्ही बाग पाहू शकतात. गेली 10 वर्षे हा जो फळबाग आहे लहान लेकरासारखा या शेतकऱ्यांनी जगवला, मात्र त्याच फळबागावरती आता अशा पद्धतीने बुलडोजर फिरवण्याची ही वेळ शेतकऱ्यावरती आलेली आहे. ते शेतकरी आहेत ज्यांनी ह्या फळबागावरती त्यांना दुर्दैवीपणे हा बुलडोजर चालवण्याची वेळ आलेली आहे. का नेमकं तुम्ही हे तोडताय?
पाण्याअभावी, पाणीच नाही आहे ना, त्यामुळं तोडावं लागू राहिली. 10 वर्षापासून आता लोक जगिले, पण आता पाणी नाही राहिलं, पाणी संपलं, आता पातळी पाण्याची खोल गेली, त्यामुळं आता तापमान जास्त वाढल्यामुळं बी हे झालं, पाणी कमी झालं, त्यामुळं आता काढावं लागू राहिली.
का ही वेळ का आली?
पाण्याअभावी, पाणी नाही ना, पाणी नाही. धरण आहे मस्त उशाला, पण कोरड घशाला धरण आहे, पण आम्हाला आमच्या तालुक्याला त्या धरणाचा काहीच फायदा नाही पाण्याचा, त्याच्यामुळं आता हे पाणी नसल्यामुळं काढून टाकावं लागू राहिली. आता लोक सांभाळले, आता लोक होतं पाणी दिलं, पण आता पाणी नाही राहिलं ना. आता हे खर्च त्याला तर खर्च खूप आलेला आहे. आता लोक लाखो रुपये गेले त्याला मेहनत करण्यात, खतं औषधं, हा खूप खर्च झाला त्याला आता लोक.
काय ही वेळ तुमच्यावरती आज आलेली आहे पाण्याअभाव?
पाण्याची पातळी खूप खाली गेलेली आहे आणि त्यात शेतकरी बोर घेतो, कोरडे जातो, विहीर खाणतो, कोरडे जाते. मग 2 विहिरी खाल्ल्या, 2 बोर घेतले, पण पूर्ण कोरडे गेले. शेतकरी पैसा अभावी, एवढा पैशावाला नाही, त्यामुळं आता झाडा काढण्याची वेळ आलेली आहे शेतकऱ्यावर. शेतकऱ्यावर खूप संकट बेकार आहे, पण सरकारने याची नोंद घ्यावी.
तुमचं किती एकर फळबाग होतं?
आमचं 5 एकर होतं.
त्यावर पूर्ण बुलडोजर चालू.
पूर्ण बुलडोजर चाललं. मशीन आत्ता आहे माझ्या इथूनच चाललं आहे, माझ्या मित्राच्या झाडं काढायला. पूर्ण बुलडोजर काढून टाकून पेटून दिले झाडं.
ह्या दोन मित्रावरती जी वेळ आलेली आहे तीच वेळ इतर मराठवाड्यातील फळबाग शेतकऱ्यांवरती आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने आता तातडीने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.